माझ्या जे नवीन यूट्यूबर्स आहेत, ज्यांचे पाचशे सबस्क्रायबर आहेत, त्यांच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहे. त्यांना काहीतरी इन्कम सोर्स चालू झाला पाहिजे. म्हणजेच आपण यूट्यूबच्या भरोसे असतो की चला आपलं हजार सबस्क्रायबर होतील, त्यासोबतच त्याच्यानंतर आपण वॉच टाईमचा वेट करतो. जसं की मी वेट करत बसले आहे, म्हणजे माझं आता पूर्णच होणार आहे, पण मी सुद्धा माझे दोन ते तीन वर्ष वाया घालवले. तर माझे पाचशे सबस्क्रायबर दोन वर्षापासून आहेत, पण मी तेव्हाच जर एवढा विचार केला असता तर नक्कीच मी आज इथून तर इथपर्यंत पोहोचून गेले असते. पण मला तेवढा गायडन्स नाही मिळाला, पण मी तुम्हाला नक्कीच गाईड करणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. म्हणजे तुमचा नवीन बिझनेस असेल तर तुमच्यासाठी काहीतरी नवीन क्रिएशन, जर तुमच्या एक म्हणजे तुमचे जे प्रोडक्ट आहे त्याच्यामध्ये नवीन काहीतरी ठेवायचं असेल ना, तर नक्कीच तुम्ही हे गुलाब पाकळ्यांचं आसन ठेवू शकता. मी खूप शोधलं होतं, खूप शोधलं होतं नेटवरती, अजिबात मला भेटलं नव्हतं की कसं बनवायचं काय बनवायचं. पण मी लहानपणी आपण कार्याना भाऊचे आपल्याला बुक भेटायचे बघा, त्याच्यामध्ये दिलेलं होतं, तेव्हा मी केलं होतं गुलाबाचे पाकळ्या बनवून फुलं बनवले होते. तर तेच मला लक्षात होतं, म्हटलं चला आपण आसन सुद्धा बनवू शकतो अशा पद्धतीचं. तर मी तेच तुमच्यासोबत शेअर केलंय. आणि तुमचं नवीन बिझनेस असेल किंवा तुम्ही हे आसन बनवायचं जर बिझनेस करत असाल ना, तर तुमच्यासाठी एक म्हणजे एक हाईट भेटण्यासाठी, म्हणजे कसं नवीन काहीतरी आलं ना का मार्केटमध्ये तेच चालत असतं, तर नवीन काहीतरी पाहिजे असतं लोकांना. तर तुम्ही गणपती आता बसणारच आहे, तर त्याच्यामध्ये हे आसन तुम्ही देऊ शकता बघा अशा पद्धतीचं. तर मी आता हे पूर्ण व्यवस्थित म्हणजे मोठं बनवते थोडंसं, तर ते कसं बनवायचं ते पूर्ण डिटेलमध्ये सांगते. हॅलो, हाय, नमस्कार. तर मी आहे जयश्री, तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. तर मी मागे ना व्हिडिओ बनवला होता की मी पाकळ्यांचं एक आसन बनवलं होतं छोटंवालं, बघा दाखवते, हे वालं बघा अशा पद्धतीचं. तर मी हे गुलाब आसन म्हणजे गुलाबाच्या पाकळ्या बनवायचे ना आम्ही, तर त्याचंच हे आसन मी तसं बनवलेलं होतं. तर मला कमेंट आली होती की ताई ते तुम्ही पाकळी कशी बनवली ते काही कळालं नाही, म्हटलं चला आज परत दाखवावं. तर बघा हे एक सिंगल पाकळीचं मी बनवलं होतं, छोटंसं आसन बनवलं होतं मी. आणि हे जे आहे हे थोडंसं डबल पाकळीचं बनवलं होतं, तर हे खूप सुंदर दिसत होतं. आणि याला आहे ना असं उभं करायची गरज नाही आहे अजिबात, हे आपोआपच उभं राहतंय बघा. आणि याच्यामध्ये ना मी दिवे दिवे ठेवले होते, तर हे ना खूप सुंदर दिसतं. तर तुम्ही माझा तो दीप अमावस्येचा vlog बघितला नसेल ना तर नक्की जाऊन बघा. आणि तुम्हाला थोडंसं गाड्यांचा आवाज येईल, कारण माझं घर एकदम रोडच्या शेजारी आहे, म्हणून मग थोडंसं गा गाड्यांचा आवाज येईलच तुम्हाला. तर चला दाखवते मी आता काय काय बनवून ठेवलंय. तर आधी बघा मी आहे ना हा बेस बनवून ठेवलाय, त्याच्यासोबतच लेस पण घेतली. लेस यावेळेस थोडं वेगळे टाईपची घेतली. आणि सोबतच बघा हे असे कोन बनवून घेतले. तर ते कसे बनवायचं, काय बनवायचं, काय माप घ्यायचं ते तुम्हाला सांगतेच पुढे. आणि हो, तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राइब करा. तर चला दाखवते की पा गुलाब आसानचं पाकळ्या कशा बनवायच्या.
तर तुम्हाला एक खास गोष्ट दाखवायची म्हणजेच साडी, कारण आता खूप छान छान आता सेल लागलेले आहेत आणि खूप मस्त सेल चालू आहेत आणि तुम्हाला परवडेल सुद्धा. तर बघा मी ना ही सेल म्हणजे साडी दाखवते तुम्हाला. तर ही सिल्कमध्ये आहे, खूप मस्त साडी आहे आणि इतकी मस्त चापून चोपून बसते ना. तर मी व्हिडिओ स्क्रीनवरती लावते, तुम्हाला ब दिसेलच की कशी दिसते साडी. तर बघा इतकी सुंदर ही साडी आहे ना, बघा इतकी मस्त चापून चोपून बसते आणि सोबतच बघा त्याचं थ्रेड वर्क खूप सुंदर आहे एकदम, म्हणजे घातली तिला तरी पण त्याचं थ्रेड वर्क वगैरे नाही निघालंय. आणि मस्त असा मरून कलर, ब्राउनिश कलर आहे, मरून आहे आणि खूप सुंदर अशी शाईन पण आहे तिला. तर म्हणजे आता थोडंसं अंधार आहे आणि मी घरामध्ये आहे ना, त्यामुळे तुम्हाला थोडंसं त्याचे सिल्क कमी दिसत असेल, पण इतकी सुंदर साडी ना खूप मस्त दिसते, मला तर खूप आवडली. आणि चापून चोपून साडी बसेल ना आणि हलकी, तर ती सगळ्यांनाच खूप आवडते. आणि बघा हिचा थ्रेड वर्क बघा तुम्ही, तर हिचा थ्रेड वर्क बघा किती सुंदर आहे. आणि ही आहे ना घालून झालेली आहे बघा, मतलब दोन तीन वेळेस घातलेली आहे. तर याचं आहे ना दोरा अजून पण निघालेला नाही, काहीच नाही. खूप मस्त साडी आहे. तुम्हाला ऑर्डर करायची असेल ना तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक देते, तुम्ही जाऊन तिथे चेकआउट करू शकता. आणि खूप मस्त आहे आणि सगळ्यांना अशा प्लेन साड्या आता खूप म्हणजे ट्रेंडच निघाला आहे प्लेन साड्यांचा आणि अशी छान अशी बॉर्डर. तर युनिक अशी ही साडी जर तुम्हाला घ्यायची असेल ना तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी याची लिंक देते, नक्कीच चेकआउट करा. आणि यासोबतच असं ब्लाऊज पीस पण येतं बघा, याचं ब्लाऊज आहे ना स्लीवलेस शिवलेलं आहे बघा. तर हे ब्लाऊज पण इतकं सुंदर चापून चोपून बसतं ना, तर सगळ्यांनाच आवडतं की साडी जी आहे ना ती एकदम मस्त अशी चापून चोपून बसली पाहिजे. म्हणजे तिला आहे ना म्हणजे असं फुगली नाही पाहिजे साडी, असं प्रत्येकालाच आवडतं. आणि आपली छान अशी फिगर दिसली पाहिजे. नाहीतर काय होतं पोटामध्ये ना ती साडी मिऱ्या खोचल्यानंतर पोटामध्ये असं मोठा गोळा दिसतो, नाहीतर मग इथं जर कमरेमध्ये असं फुगलेलं दिसतं. तर या साडीमध्ये अजिबात तसं दिसत नाही, खूप सुंदर दिसते साडी. तर तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये बघू शकता मी जेव्हा घातली होती तेव्हा किती सुंदर दिसत होती साडी. तर बघा तुम्हाला जर घ्यायची असेल आणि तुम्हाला आवडली असेल तर नक्की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये चेक करा, किंमत वगैरे तुम्हाला कळून जाईल. आणि परत याचं ना आता ऑफरसुद्धा चालू आहे, तर खूप म्हणजे कमी किमतीमध्ये ही साडी मिळते, तर नक्कीच तुम्ही चेकआउट करा.
तर गुलाब पाकळी आसन खूप सोपं आहे, चला पटकन सांगते. तर यामध्ये बेस आणि गुलाब पाकळी बस आणि लेस एवढंच माप काय आहे ते. त्यासोबतच चला तुम्हाला प जे काही मी बनवत जाईल त्याचं मापसुद्धा सांगत जाईल. तर बघा आधी पाकळी कशी बनवायची, तर एक पाकळी तुम्हाला बनवून दाखवते. तर हे दोघी साईडने समान आहे, म्हणजे आठ इंच मी घेतलेला आहे, आठ इंच रुंदी आठ इंच लांबी असं पद्धतीने मी घेतलं आहे. आणि ते आपल्याला असं कोन करून आपल्याला हे शिवून घ्यायचं आहे. तर शिवताना थोडंसं काळजी घ्यावी, कारण लांब आपल्याला हे शि शिवायचं आहे, म्हणजे आपल्याला हे पलटवून घ्यायचं आहे. तर जो आपण समोसा तयार करतोय बघा, तर शेवटी जो कोपऱ्यावर आहे ना तो थोडंसं जागा ठेवायची आहे, म्हणजेच आपल्याला हा जो आपण कोन बनवला आहे किंवा तुम्ही समोसा म्हणू शकता, तर हे आपल्याला उलटवून घ्यायचं आहे बघा अशा पद्धतीने. तर याच्याने काय होतं, तर जो आपण पाकळी जे बनवू ना तर ती एकदम अशी मोकळी आणि पोकळी पोक पोकळ बनते आणि मस्त अशी फुलून दिसते. तर पेन्सिलीच्या साहाय्याने आपण जे काही कोन आहेत ना तीन कोन, तर ते व्यवस्थित करून घ्यायचे, म्हणजे जेणेकरून आपण जी पाकळी बनवू ना ती व्यवस्थित बनेल. तर हा जो कपडा मी घेतला आहे ना हा एवढा काही म्हणजे विशेष नाही आहे, माझ्या घरामध्ये अवेलेबल होता म्हणून मी हा कपडा घेतला आहे. तर हा कपडा मी फेट्याचा कपडा यूज करते आहे. तर बघा कोन तर झालेला आहे. जर आपण असं सिंपल घेतलं तर पाकळी आपली फुलून दिसत नाही. तर त्यासाठी काय करायचं, आपल्याला हे जे कोन आहे तो असं वाकवून घ्यायचा आहे बघा अशा पद्धतीने. तर जो आपण ओपन केलेला कोन आहे म्हणजेच ज्या साईडने आपण बाहेर काढला होता कपडा तो साईड आपल्याला खाली ठेवायची आहे आणि जी बंद साईड आहे कोणाची ती वरती ठेवायची आहे. आणि बघा नेहमीसारखा माझ्या मशीनचा दोरा निघालेला आहे. तर हे ठरलेलंच असतं, म्हणजे दोरा कापला म्हणजे किती व्यवस्थित मी तो वा बाहेर येऊ देत, कापूनला की तो निघालाच पाहिजे. अशा पद्धतीचं माझ्यासोबत काय ना काय ते मशीन चालवायला लागलं का असं होतच असतं. तर बघा आपली पाकळी ही तयार झाली आहे. अशा पद्धतीने तुम्ही गुलाब पाकळ्या बनवू शकता. तर बघा आता मी आहे ना ज्या सगळ्या पाकळ्या आहे ना त्या बनवून घेते बघा अशा पद्धतीने. खूप सोपे आहे आणि खूप इझी आहे, म्हणजे जास्त तामझाम याला करावं लागत नाही. आणि सोबतच इतक्या फुलून आणि इतक्या उठून दिसतात ना, म्हणजे अशा लावल्यावरती आपण कमळ पाकळ्या केल्या की त्या अशा खाली पडून जातात, पण ह्या पाकळ्या अशा नाही आहेत, ह्या अशा वरती येतात म्हणजे उठून येतात, कारण यांना थोडासा बेस मिळतो बघा अशा पद्धतीने. आणि याला आहे ना जास्त काप काप वगैरे पण नाही पडत. सर सलग तुम्ही एक कपडा जो आहे ना तो लंबा कापून घ्या आणि आठ इंच रुंदी आठ इंच लांबी एवढ्या पद्धतीचं घेऊन तुम्ही सलग कापू शकता आणि डायरेक्ट कोन बनवून असे पटापट पटापट अशा शिलाई मारून घेऊ शकता. तर बघा अशा सगळ्या पाकळ्या ज्या आहेत त्या रेडी झाल्या आहेत, त्या मी आता मोकळ्या करून घेते एकमेकांपासून. आणि जो मी हा जो मधला गोल जो घेतला आहे तर हा मी एक प्लेट ठेवली होती, तर त्या प्ले प्लेटच्या सहाय्यताने हे कापून घेतलं आहे. तर मी जो कपडा घेतला आहे बेसचा, तर तो बेसचा कपडा आहे नऊ इंच, म्हणजे नऊ इंच लांबी नऊ इंच रुंदी असं तो कपडा आहे. तर त्या पद्धतीचं मी म्हणजे एक प्लेट घेतली आणि बघितलं की केवढा आकार याला व्यवस्थित शोभून दिसेल, त्या पद्धतीचं मी हे केलं. आणि बघा दोन्ही आपल्याला आहे ना असं शिवून घ्यायचं आहे आणि एका साईडनं मध्ये असा कट मारायचा आणि आपल्याला हे उलटवून घ्यायचं आहे. तर काही घाबरण्याचं कारण नाही आहे. आपण कट जरी मारला ना, जो आपला जो फाटलेला भाग आहे तो मध्ये ठेवायचा आहे, म्हणजे आसन ज्या बाजूला असेल ना त्या बाजूला आपण ते खालच्या बाजूला जाणार आहे, त्याच्यामुळे त्याचं काहीच अडचण नाही. या कारण यासाठी असं का बं केलं, कारण जी ही गोलची जी फिनिशिंग आहे ना ती व्यवस्थित राहते. जर आपण बाहेरच्या साईडने जर काढलं ना तर त्याची फिनिशिंग थोडी खराब होते, म्हणूनच त्यासाठी आपण हे असं घेतलेलं आहे. तर बघा हा जो येल्लो कापड आहे तो मी आज बेससाठी वापरणार आहे. जर तुम्हाला याच्यामध्ये फर्म जर वापरायचं असेल तर फर्मसुद्धा तुम्ही वापरू शकता. फर्मनेही खूप सुंदर उठून दिसतं, पण मला जस्ट तुम्हाला बनवून दाखवायचं आहे तर म्हणून मी तुम्हाला हे असं करून दाखवते आहे. तर हा जो कपडा आहे ना एकदम हलक्या क्वालिटीचा आहे, म्हणजेच फेट्याचा कपडा आहे ना त्यापासून मी हे बनवते आहे. तर मी हे काही देवाला वगैरे ठेवणार नाही, हे सजावटीसाठी मी यूज करणार आहे. तर बघा अशा पद्धतीने ना मी चौकोनसुद्धा शिवून घेतला. एक बाजूने कोना ओपन ठेवलेला होता, त्यातून आपण मी हे सर्व शिलाई बाहेर काढून घेतली आणि जो कोई कोना जो ओपन आहे ना तो आपल्याला परत शिवून घ्यायचा आहे. शिवल्यानंतर आपण पॅक करून घेतो, म्हणजे कसं एकदाच टेन्शनच मिटतं, म्हणजे ओपन नाही झालं पाहिजे असं. तर हे आसन शिवणं ना खूप सोपं आहे आणि ह्या पाकळ्यासुद्धा शिवणं सोपं आहे. तुम्ही दिवसाचे डायरेक्ट वीस ते पंचवीस शिवू शकता. खूप सुंदर पद्धत आहे, पटकन होणारी आहे आणि नवीन आहे. कारण मी खूप शोधलं होतं यूट्यूबवरती, तर मला अजिबात मला हे कम कमळ आसनच भेटत होते, गुलाब पाकळीचं मला भेटलंच नाही. तर तुम्ही हे तुमच्या बिझनेसमध्ये नक्की ट्राय करू शकता. तुम्ही नक्की तुमच्या कलेक्शनमध्ये हे जे आहे ना गुलाब पाकळीचं आसन हे ठेवा, कारण लोकांना आहे ना नवीन ट्रेंडिंग काहीतरी पाहिजे असतं, नवीन सगळ्यांपेक्षा वेगळं आणि नवीन पाहिजे असतं. तर तुम्ही नक्की हे ट्राय करा बघा, नक्कीच तुमचे खूप सारे हे आसन जाणार आहेत. तर बघा अशा पद्धतीने ना खालचा बेस मी तयार करून घेतला आणि जो गोल मी कापून घेतला होता ना त्या आकारामध्ये मी पेन्सिलीने आखून घेतलं. आता ह्या ज्या पाकळ्या आहे ना तर त्या मला लावून घ्यायच्या आहे. तर ह्या पाकळ्यासुद्धा मला आपल्याला अशा जवळजवळ लावायच्या आहे बघा. तर ह्या पाकळ्या ना अशा उठून येत आहे वरती, खाली वगैरे नाही पडत आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये तसं बघू शकताय. तर बघा अशा पद्धतीने ना हळूहळू शिलाई घ्यायची आणि जे काही आपण आखून घेतलेलं आहे गोल आकार त्याच्यावर हे ठेवत जायचं आहे आणि पाकळ्या शेजारी शेजारी लावत जायचं आहे. तर अशा पद्धतीने आपलं हे गुलाब आसन तयार होतं. तर तुमचा माझ्या या व्हिडिओला किंवा बाकीच्या व्हिडिओंना पण खूप छान प्रतिसाद मला मिळतोय, त्यासाठी खूप धन्यवाद तायांनो. तर तुम्हालाही माझ्यासोबत पुढे जायचं आहे, तुम्हीही तुमचे कंटिन्यू व्हिडिओ चालू ठेवा, कारण मलासुद्धा मे कमेंटमध्ये येतं की ताई आमचे एवढे सबस्क्रायबर आहे, आमचं होईल का? होईल हो, का नाही होणार? तुम्ही मेहनत करत राहा, तुम्ही प्रयत्न करा प्रामाणिकपणे, नक्की होतं. आणि मी सुद्धा मी माझं चॅनलसुद्धा दोन ते तीन वर्षापूर्वीचं आहे. मेहनत घेतली ना कोणतीही वस्तू, कोणतीही आपण जे काही आपण करणार आहोत ते सक्सेस होतंच. तर माझंसुद्धा तसंच चालू आहे, मी सुद्धा एक पायरी वरती चढण्याचा प्रयत्न करते. त्यासोबतच मी तुम्हाला माझ्यासोबत घेऊन चालणार आहे, तर माझ्याशी कनेक्ट राहा. तर बघा आता आहे ना हे गुलाब पाकळी आहे ना तर तयार झालेली आहे, पूर्ण आपला बेससुद्धा तयार झालेला आहे. त्यासोबत जो वरचा गोल आहे तो सुद्धा लावून झालेला आहे. तर आपल्याला आता याला आहे ना आस म्हणजे जे आसन जे आपण शिवलं आहे त्याला थोडंसं आपण म्हणजे समोरच्या बाजूने ना लेस लावून घेऊया, म्हणजे कसं छान दिसेल आणि उठून दिसेल. म्हणजे लेस लावली ना का ते छानच दिसतं, चमकदार अशी लेस आहे आणि त्याच्याने खूप उठून दिसणार आहे. तर तुमच्याजवळ जे अवेलेबल असेल ना ते तुम्ही वापरू शकता. तर मी सुद्धा असंच केलेलं आहे, माझ्याकडे जे आहे ना ते मी याच्यामध्ये वापरते आहे. आणि हो, माझ्या व्हिडिओला खूप जास्त छान छान कमेंट करा आणि ज्याची काही ना कमेंट मला आवडेल ना त्याची कमेंट मी पिन करणार आहे, म्हणजे वरती लावणार आहे. जे काही बाकीचे यूट्यूबर्स असतात ते बघत असतात कोणाची पिन कमेंट केली आहे, त्यांच्या चॅनलवरती व्हिजिट करता, आवडलं तर सबस्क्राईबसुद्धा करतात. बाकीचे जे लोक आहेत ते सुद्धा करतात. तर तुम्हालाही हा चान्स घ्यायचा असेल तर नक्की छान मोठी आणि अशी छान कमेंट करा. तर बघा आपलं जे हे जे गुलाब पाकळी आसन आहे ते अगदी सुंदर पद्धतीने रेडी झालेलं आहे. खूप छान ब्राईट कलर दिसतो आहे. आणि बघा आता मी आहे ना खाली इथं दोरी म्हणजे लेस बांधून घेते, जेणेकरून अजून छान उ उठून दिसेल असं. पण ते काही सक्सेस होत नव्हतं, त्याला थोडासा कडक असा कपडा पाहिजे होता, तर तेवढं नव्हतं माझ्याकडे. लेस किंवा आपण म्हणजे इलॅस्टिक वगैरे असते ना तर ती इथं लावू शकतो, तर ती नाही आहे माझ्याकडे. तर मी असंच दोऱ्याने बांधून बघितलं पण ते काही व्यवस्थित बसत नव्हतं. तर बघा अशा पद्धतीचं आसन शिवलेलं आहे. तर
बघा हे आपलं गुलाब पाकळ्यांचं आसन तयार झालंय. तर याचं थोडंसं ना हे झालं म्हणजे याचं आसनचा जो कपडा आहे ना थोडं मोठं घ्यायला पाहिजे होतं मी. तर मी हे एकदम म्हणजे काही खूप जास्त एक्सपर्ट नाही आहे, पण मी शिवलंय हे बघा अशा पद्धतीने. तर तुम्ही बघू शकता. तर खूप छान पद्धतीचं हे आसन झालंय आणि खूप मस्त वाटतंय. तर अशा पद्धतीचं मी बनवलेलं आहे. तर एका ताईची मला कमेंट आली होती की त्यांना ते कळालंच नाही नेमकं कसं हे करायचं. तर याला आहे ना व्यवस्थित तो बेल्ट लावावा लागतो, म्हणजे तो कॅनव्हासचा वगैरे असतो ना तो, किंवा इलॅस्टिक, तर त्याच्याने हे व्यवस्थित मस्त असं फुललेलं दिसेल बघा असं अशा पद्धतीने. तर मी हा तो म्हणजे लेस बांधली होती, पण एवढं काही परफेक्ट ते जमत नाहीये, पण चला ठीक आहे. तर असं होतं मी कम आपलं गुलाबाच्या पाकळ्यांचं आसन बघा अशा पद्धतीचं, तर खूप सुंदर दिसतंय हे बघा. तर याच्या पाकळ्या पण खूप सुंदर आल्या आहेत हे बघा. आणि या पाकळ्या ना अशा वरती उठून राहतात, खाली नाही राहत, अशा मस्त उठून राहतात. आणि हे बघा खूप सुंदर आलंय.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? तर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका. आणि असे छान छान माहिती मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे, त्यासाठी सुद्धा सबस्क्राइब करा, लाईक करा आणि आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि मी माझ्या जे नवीन यूट्यूबर्स आहे ज्यांचे पाचशे सबस्क्रायबर आहेत त्यांच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहे. त्यांना काहीतरी इन्कम सोर्स चालू झाला पाहिजे. म्हणजेच आपण यूट्यूबच्या भरोसे असतो की चला आपलं हजार सबस्क्रायबर होतील, त्यासोबतच त्याच्यानंतर आपण वॉच टाईमचा वेट करतो. जसं की मी वेट करत बसले आहे, म्हणजे माझं आता पूर्णच होणार आहे, पण मी सुद्धा माझे दोन ते तीन वर्ष वाया घालवले. तर माझे पाचशे सबस्क्रायबर दोन वर्षापासून आहेत, पण मी तेव्हा जर एवढा विचार केला असता तर नक्कीच मी आज इथून तर इथपर्यंत पोहोचून गेले असते. पण मला तेवढा गायडन्स नाही मिळाला, पण मी तुम्हाला नक्कीच गाईड करणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे व्हिडिओ आला की तुम्हाला लगेच कळेल. आणि बे बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला कळेल की माझा व्हिडिओ आला की. आणि ते मार्केटिंगचं मी तुम्हाला सांगणार आहे की ऑनलाईन मार्केटिंग कसं करायचं. आणि बघा त्याला ना अजिबात काही वेळ लागत नाही त्या म्हणजे मार्केटिंग करायला. आपल्याला जस्ट फक्त इकडची लिंक कॉपी करून तिकडे पेस्ट करायची, बस एवढंच करायचं आपल्याला. आणि जे व्हिडिओ आहे ते आपल्याला डायरेक्ट डाउनलो डाउनलोड करून आपण पोस्ट करू शकतो. आणि त्यापासून आपण कसं एक्स्ट्रा इन्कम करू शकतो तर तेच मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये पहिल्यापासून ए टू झेड सांगणार आहे. आणि सोबतच बघा माझ्या चॅनलमध्ये असे डेली vlog मध्ये मध्ये येतील, त्यासोबतच माझी जी हॉबी आहे म्हणजे स्टिचिंग, कटिंग स्टिचिंगची, तर ती येईल. तर माझ्या कटिंग स्टिचिंगची कशी हॉबी माझे म्हणजे विशेष काय असेल, कारण <laughs> विशेष म्हणजे मी कोणताही क्लास केला नाही, पण मी खूप छान छान वस्तू बनवू शकते असंच. आणि कसं बनवायचं, माप वगैरे कसं घेते ते तुम्हाला सांगेलच मी पुढे. तर चला तर मग भेटते नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण करा. तर बाय.